नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी सुशांत कुंभार, ॲग्रॉनॉमिस्ट kanbiosys आणि कॅनबायोसिसच्या माध्यमातून आपण आलेलो आहोत खोपडी या गावामध्ये, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर. आणि तुम्ही पाहू शकता की माझ्या हातामध्ये एक पीळ रोगग्रसित रोप अवस्थेतील कांदा पीक आहे आणि एक 2 ते 2.5 महिन्याचं पीळ रोगग्रसित एक रोपटा आहे. तर पीळ रोग येण्याची या व्हिडिओच्या माध्यमातून आपण हे पाहणार आहोत की पीळ रोग येण्याची कारणं काय आहेत, त्याची लक्षणं काय असतात आणि त्याची उपाययोजना, तो नियंत्रित करण्यासाठी उपाययोजना काय करणं गरजेचं आहे ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण थोडक्यात पाहणार आहोत. तर आता या ठिकाणी आपण यावेळी पाऊसकाळ जो थोडासा जास्त असल्यामुळं रोप अवस्थेतील कांदा पिकाला पीळ रोग पडलेला आहे. अशाच रोपांची, रोगग्रस्त रोपांची लागवड शेतकरी शेतामध्ये करत आहेत. तर या व्हिडिओचा उद्देश असा आहे की अशा पद्धतीची जो पीळ रोगग्रसित जी रोपं आहेत त्याची निवड न करता जी हेल्दी रोपं आहेत त्यांची लागवड करणं गरजेचं आहे. तर ही पीळ रोग जो आहे, हा पीळ रोग जो आहे तो येण्याची कारणं काय आहेत, तर एक तर आहे तर जमीनजन्य बुरशांच्या मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव, त्यामध्ये कोलेट्रिकम, फ्युझेरियम आणि जिब्रेला मोनिलिफॉर्म या तीन मुख्य बुरशांची जमिनीतला असलेला प्रादुर्भाव, त्याचबरोबर निमॅटोड, त्यामध्ये मेलाडगाना इकॉन्डिटा ही स्पेसिस जी आहे ही कुठेतरी कारणीभूत ह्या रोगाच्या संदर्भामध्ये येत असते. दुसरी गोष्ट आहे की नत्रयुक्त खतांचा असंतुलित वापर जर तुम्ही रोप लागवड करताना जर केला तर हा रोग मोठ्या प्रमाणात येत असतो. त्यानंतर अयोग्य पद्धतीची लागवड, त्यामध्ये रोप लागवड करताना जर ही जी मुळं आहेत तर ही जर कॉईल होत असतील तर त्यामुळं सुद्धा पीळ रोग मोठ्या प्रमाणात आपल्याला जमिनीमध्ये आपल्याला रोपांमध्ये आलेला दिसतो. तर या रोपाची जी लक्षणं आहेत त्यामध्ये अशा पद्धतीनं रोपं सुरुवातीला पिवळी पडतात आणि पिवळी पडून एक पाणीदार असा चट्टा तुम्हाला ह्या रोपांमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. आणि जी रोपं ज्यावर ह्या बुरशांचा प्रादुर्भाव झालेला आहे त्यामध्ये जिब्रेलिनचं प्रमाण वाढून ह्या रोपाच्या माना ज्या आहेत त्या लांबल्या जातात आणि अशा रोगग्रसित रोपांमध्ये तुम्ही पाहू शकता की असा लांबट असा कांदा तुम्हाला झालेला बघायला मिळतो किंवा कांदा पोसवत नाही किंवा त्याची साईज होत नाही. तर अशा रोगग्रस्त रोपांची लागवड न करता तुम्ही चांगल्या पद्धतीची जी चांगली रोपं आहेत त्याची लागवड करणं गरजेचं असतं. तर ह्या रोगाचे जी उपाययोजना आहे त्यामध्ये जे सुरुवातीला तुम्ही जे नियोजन आहे त्यामध्ये ज्या जमीनजन्य बुरशा आहे त्याचा प्रादुर्भाव कमी करण्यासाठी ट्रायकोडर्मा सुडोमोनास जमिनीतून 2 kg प्रति एकर सोडणं गरजेचं आहे. त्यामध्ये सुडो आणि कॉम्बॅक्ट या नावानं कॅनबायोसिसचं एक अति अप्रतिम असं उत्पादन आहे, त्याचा वापर तुम्ही करणं गरजेचं आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट आहे की जर तुम्ही मातीचं परीक्षण केलं असेल, त्यामध्ये जर सिलिकॉनची कमतरता जाणवत असेल तर लागवडीच्या वेळी तुम्ही सिलिकॉनचा वापर जमिनीतून करणं गरजेचं आहे. त्यानंतर तुम्ही नत्रयुक्त खतांचा जो वापर आहे तो संतुलित करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर पालाश आणि पोटॅश आणि फॉस्फरसयुक्त खतांचा वापर जो आहे त्याचा अपटेक वाढवण्यासाठी काम करणं गरजेचं आहे. त्यामध्ये कॅनबायोसिसचं TB2 म्हणून जे उत्पादन आहे त्याचा जमिनीतून जे पोटॅश आणि फॉस्फरस सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया असतील त्यांचा वापर जमिनीतून करणं तुम्ही गरजेचं आहे. त्यानंतर ज्यावेळी हा रोगाचा प्रादुर्भाव तुम्हाला जमिनीमध्ये रोपांमध्ये दिसत आहे त्यावेळी तुम्ही फवारणीतून सुडो आणि मिलॅस्टिन या दोन बुरशीनाशकांचा वापर करणं गरजेचं आहे. तर ह्या रोगाचा जे प्रादुर्भाव आहे तो टाळण्यासाठी तुम्ही निश्चितपणे कॅनबायोसिसच्या या उत्पादनांचा वापर करून तुम्ही या रोगावर मात करू शकता. तर कॅनबायोसिसच्या या चॅनेलला तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच पद्धतीचे नवीन नवीन व्हिडिओ तुम्ही या माध्यमातून पाहू शकता. तर धन्यवाद.